प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मराडेपाडा भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर पाहायला. तर निघतो आता आपण आपल्या घरातून. इथून आपल्याला 50 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आता आपण निघालोय ठाण्यावरून मराडेपाडा भिवंडी साईडला. महाराष्ट्रातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर फक्त श्रद्धेचं स्थान नाही, तर आपल्या रयतेच्या राज्याच्या शौर्य आणि पराक्रमाची आठवण करून देणारं एक पवित्र स्थळ आहे. चला या मंदिराचे दर्शन आपण महाराजांच्या जीवन प्रवासाची एक झलक पाहूया. जसेच तुम्ही या गावामध्ये एंट्री कराल तसंच तुम्हाला या ठिकाणची गर्दी तुम्हाला मंदिरापर्यंत घेऊन येईल. हे तुम्ही पाहू शकताय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं गेट तुम्हाला दिसून येतंय. मंदिराच्या बाहेर भव्य अशी शंकर महादेवांची मूर्ती स्थापित केलेली आहे आणि मंदिरासमोर पार्किंगसाठी खूप जागा दिलेली आहे. चला आपण महादेवांचं दर्शन घेऊया आणि मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिराकडे पाहताच आपल्याला अनुभव येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उंच अशी तटबंदी, किल्ल्यासारखं कन्स्ट्रक्शन असं केलेलं आहे. भव्य आणि उंच असं महाद्वार तुम्हाला बघायला भेटेल. सुंदर अशा कल्पनेतून हे उभा राहिलेलं असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. जसं तुम्ही महाद्वारातून एंटर करताय तसंच समोर तुम्हाला मंदिराचं दृश्य बघायला भेटेल. डाव्या बाजूने तुम्ही सरळ मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला 3D prints Chhatrapati Shivaji Maharaj छायाचित्रातून त्यांच्या आयुष्याचे पूर्ण महत्त्वाची कहाणी सांगितले गेलेले आहेत. कधी न मावळणाऱ्या स्वराज्याच्या सूर्याचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरी किल्ल्यावरती झाला. अवघ्या वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन आणि तुळजाभवानी यांच्या हस्ते तलवार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून सुरुवात केली. संत तुकाराम यांचे ते कीर्तन ऐकायचे. त्यानंतर त्यांनी पहिला किल्ला जिंकायचे पूर्ण प्लॅनिंग केले. आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी पहिला किल्लाही जिंकून घेतला.
सर्वात महत्त्वाचा आणि एक ध्येय आणि पराक्रमाचा क्षण छत्रपती शिवाजी महाराज यांचा, त्यामधील एकच हा अफजल खानाचा वध. प्रतापगडाच्या पायथ्याशीच आपल्या सर्वांना माहितीच आहे, अफजल खानाचा वध छत्रपतींनी केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात वापरले जाणारे सर्व हत्यारे येथे बघायला भेटतील. हाच तो वाघनख्या ज्यांचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानांना मारण्यासाठी केला. असे खूप काही प्रकारचे तुम्हाला हत्यारे बघायला भेटतील. गॉड ऑफ इंडियन नेव्ही म्हणजेच नौसेनेचे जनक म्हणूनही आपण छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतो. तसेच हे आहेत शिवा काशीद, ज्यांनी छत्रपतींचे शिवाजी महाराजांचं रूप घेऊन त्यांना पन्हाळवेढातून सुटका दिली. त्याच पन्हाळवेढामधून सुटका घेतल्यानंतर बाजीप्रभू देशपांडे यांनी पन्हाळ्याची खिंड लढवली. त्यानंतर शाहिस्ते खानाची बोटे कापली. हे मुरारबाजी देशपांडे ज्यांनी खूप मोठ्या पराक्रमाने युद्ध जिंकून आणले. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंत्रिमंडळ, अष्टप्रधान मंडळ. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल म्हणजे हिरोजी फर्जंद, जे त्यावेळचे आर्किटेक्ट होते, ज्यांनी शिवनेरी किल्ला असे खूप महत्त्वाचे गड बांधले. यसाजी कंक, हिरकणी बुरुज हे तर आपण इतिहासामध्ये ऐकलंच आहे, ते सुद्धा तुम्हाला या चित्रांमधून बघायला भेटेल. त्यानंतरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रमाने भरलेले सर्व योद्धांचे तुम्हाला फोटो बघायला भेटतील. महत्त्वाचा क्षण, स्वराज्याची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा. आत्ता आपण प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. तुम्हालाही पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मंदिराचा जो भव्य मंडप आहे त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विराजमान आहे. राजांचं दर्शन घेऊन आणि माता जिजाऊंचं दर्शन घेऊन आपण मंदिरामधून बाहेर निघतोय आता. हा सुवर्ण मंडप तुम्ही बघू शकता किती सुंदर असा सजवला गेला आहे. त्यानंतर आपण आलोय बुरुजांवरती. जसं की आपल्याला माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन ज्या कल्पनेतून केलं आहे त्याला थोडीफार किल्ल्यांची अशी कडा आणि तटबंदी असते त्यासारखा असा लुक दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 बुरुज बघायला भेटतील जे रायगडाला दर्शवतात.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे क्षण अनुभवले. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.